तर hello friends, welcome to my new vlog. And आज आलेलो होतो आम्ही अंजनगाव फिरासाठी. तर आम्ही सध्या आलेलो आहोत लेंडी कॉम्प्लेक्सजवळ व इथं तुम्हाला थोडं शॉर्ट देतो. तर इथे लेंडी कॉम्प्लेक्सजवळ तुम्ही या आणि चांगल्या चांगल्या गोष्टी इथं पाहायला मिळेल, जसं की चांगले क्लॉथ्सचे दुकान आहे, आणखी स्पोर्ट्सची दुकान आहे तिथे. तर आम्ही इथे सध्या उभे आहोत आणि हे लेंडे प्लाझा. तर आम्ही चाललेलो आहोत आता सध्या हनुमान मंदिर येथे व तिथचे आम्ही shorts काढू, तुम्हाला दाखवू. तर चला जाऊया. तर आम्ही पोचलेलो आहोत सध्या आता हनुमान मंदिर येथे. इथचा shorts मी पाहिलाच असेल. तर आता आपण दर्शन करूया व इथून बाहेर निघूया आणि आपल्या घरी जाऊया. तर चला जाऊया. इथे गणपती मंदिर पण आहे, गणपतीची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि तेच इकडे हनुमानजीची ही पूर्ण मूर्ती आहे. जेव्हा इथे हनुमान जयंती असते तेव्हा ही मूर्ती रथात बसून काढली जाते व इथे राम, लक्ष्मण आणि सीते आणि हनुमानजीची अशी चांगली मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. इथे पूर्ण लॉक आहे की बा आतमध्ये कोणी जाऊ नाही, पण जे कर्मचारी आहे ते दिवा लावण्यासाठी आतमध्ये जातात. व इकडे शंकरजीची मोठी छोटीशी मूर्ती स्थापन केलेली आहे आणि इकडे पूजा केली जाते. इथे पूर्ण हनुमान चालीसा लागलेली आहे. दररोज 6 वाजता इथे हनुमान चालीसा लावली जाते आणि रोज याचा पाठ होतं. आणि दर दिवशी वाटते इथं भजन होतं, म्हणजे की 5च्या 6च्या दरम्यान. आणि आता आपण इथून जाऊया घरी व तिथून जाऊया. चला. तर आता आम्ही आलेलो आहो माता राणीच्या मंदिरमध्ये आणि इथे खूप चांगले चांगले मूर्ती स्थापन केलेली आहे. म्हणजेच की पूर्ण इथे देवीची मूर्ती स्थापन केलेली आहे. हे सध्या लॉक आहे.
पूर्ण देवीची मूर्ती स्थापन केलेली आहे. ते लक्ष्मी देवीची आहे. आणि इकडे सुंदरशी अशी प्रतिमा श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता आणि हनुमानजीची आहे. आणि ते हनुमानजीची पूर्ण मोठी मूर्ती अशी आहे. आणि जेव्हा रामनवमी असते तेव्हा ही मूर्ती अशी निघाली म्हणजे काढली जाते आणि रथात बसून पूर्ण गाव फिरवली जाते आणि खूप सारी मजा अशी आमच्या गावात येते. आणि ते भैरवनाथची मूर्ती आहे. आणि खूप असं मंदिर आहे आणि इथे आरती लिहिलेली आहे. हा पूर्ण शॉट देवीचा. तर तुम्ही पण आता देवीला नमस्कार करून घ्या आणि आता आपण जातो आपल्या घराइकडे. तर चला आपण जाऊया. तर हा व्लॉग कधी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करणं विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एक नवीन व्लॉगमध्ये. तर बाय.